बरोबर बसले.
सायकल सायकल व मारी दोन.
तर बघा आज सकाळी मस्त गावाकडचं वातावरण आहे, ऊन पडलंय छान, मस्त असं वातावरण आहे, ऊन पडले भरपूर, नारळाची झाडं वगैरे मस्त वाटतात. आणि तुम्ही म्हणचाल ही रोज रोज काय बोरिंग करते मला मळ्यातलं दाखवून, तर खरं सांगू का, मी तिकडे उत्तर प्रदेशला असल्यामुळं मला असं वाटतं की मी हे क्षण आपल्या व्हिडिओमध्ये कैद करून घ्यावं आणि मी सगळं हे तुम्हाला पण दाखवावं, जे मी स्वतः जे हे करते ना, फील करते ना, ते तुम्हाला असं वाटतं की मी तुम्हाला पण ते जाणून द्यावं की किती सुंदर वाटतंय. आणि आम्ही तिकडे उत्तर प्रदेशला राहत असल्यामुळं ते हे चिजा मला इतक्या भारी वाटतात ना की बोलूच नका, कारण इतकं सुंदर असं तिथं नाही भेटत. आपण जे आपण आपल्या महाराष्ट्रात जे आपण झाडं म्हणा, म्हणजे फळं वगैरे तर जे भेटतात ना ते चिजा परमनंट तिकडे भेटत नाहीत, त्या सीझन बाय सीझनच भेटतात. तर त्यासाठी ना मला खूप छान वाटतं हे सगळं आणि असं वाटतं की सगळं व्हिडिओमध्ये कैद आणि कॅप्चर करावं आणि तुमच्या संग शेअर करावं. तर ह्यासाठी मला असं वाटतं की तुम्ही हा व्हिडिओ फुल कम्प्लीटही बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि बघा किती सुंदर सुंदर छोट्या छोट्या गाडीतून दुधाचे वगैरे दूध घेऊन जात आहेत ते गवळी. आता पहिले वेगळं होतं, सायकलवरून वगैरे जात होते लोक, पण आता बघा कितीतरी बदलाव झालेले आहेत ह्या चिजामध्ये आणि लोक खूप सुधारलेले आहेत गावाकडे पण. कारण शहरापेक्षा सुंदर आधीच असतंच आपलं गाव, पण त्याही हून सुंदर आणि सुविधा चालू झालेल्या आहेत, त्यामुळे इतकं भारी वाटतंय, इतकं सुंदर वाटतंय, सुरेख वाटतंय की एक शब्दात सांगणं मला होतच नाही. इतकं सुंदर असं वातावरण आहे आपल्या इकडं महाराष्ट्रातलं मान्य म्हणजे. आणि असं आपलं बाहेर उत्तर प्रदेश म्हणा हे म्हणा फिरण्यापुरतं छान आहे, तिकडचे मंदिर बघू शकता तुम्ही, पण राहायला म्हटलं तरी आपलं उत्तर सॉरी महाराष्ट्र एक नंबर आहे. आणि चला आपण मळ्यात थोडी भाजी अजून काय भेटते का बघू.
ह्या पायपा साईडला करायच्या त्या, कारण इथनं एक दंड वाढायचा आहे ना आपल्याला, त्यामुळं. सो बघू शकता तुम्ही, इथं आमच्या आत्याबाई आहेत. काय तेव्हा आहे ना ती. हा माझ्या शाळेतला मुलगा आहे.
तास परत आडवं घालणार आहे.
चालू.
सायकल सायकल व मारी सोनानी सायकल व सायकल.
ये बाबूराव का स्टाइल है.